सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असणार आहे की आजचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पंचमहायज्ञ कसे करावे, कोणत्या आहे व त्याचे फायदे काय. पंचमहायज्ञ हे पाच आहेत. त्यामध्ये पहिला यज्ञ आहे म्हणजे अग्नियज्ञ. त्यासाठी आपल्याला काय करावे लागते तर सकाळी जेव्हा आपण आंघोळ वगैरे करून किचनमध्ये स्वयंपाक करायला जातो तेव्हा आपण गॅस चालू करतो. त्या अगोदर आपल्याला एका वहीच्या पानावर अगदी थोडंसं गाईचं तूप लावायचं आहे आणि ते पेटून द्यायचं आहे. म्हणजे झाला आपला देवयज्ञ म्हणजेच अग्नियज्ञ. अग्नीला आपल्याला शांत करावे लागते. तर दुसरा आहे पितृयज्ञ. आपण जेव्हा स्वयंपाक करतो त्यामधूनच थोडासा तुकडा घेऊन कावळ्याला घा घास देणे, तो घास छतावर टाकून द्यायचा आहे, म्हणजे झाला पितृयज्ञ. त्यामुळे आपले जे पितृ असतात त्यांचे जे आपल्याला दोष लागलेले असतात म्हणजे पितृदोष, ते नष्ट होतात. तर तिसरा आहे ऋषीयज्ञ. जेव्हा आपण चपात्या बनवतो तेव्हा पहिली जी चपाती करतो ती गाईला घास म्हणून द्यायची असते, कारण जे आपले ऋषीमुनी ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत त्यांना गाई खूप आवडायच्या, त्यामुळे झाला आपला ऋषीयज्ञ. चौथा आहे मनुष्ययज्ञ. म्हणजे आपल्या घरी कोणीही येवो, लहान मुलं म्हणा किंवा कोणी मोठी माणसे, तर त्यांना चहा घ्या किंवा जेवण करा असे म्हणायचे. पण आत्ताच्या काळात कोणाला आवडते तर कोणाला नाही आवडत. पण आपण त्यांना म्हणायचं ते घेऊ या नाही घेऊ, त्यापेक्षा सर्वात जास्त शुद्ध मनाचे जे असतात ते म्हणजे लहान मुलं, तर त्यांना चॉकलेट किंवा बिस्किट द्यायचे, तर झाला मनुष्ययज्ञ. आणि आता सगळ्यात शेवटचा यज्ञ म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच भूतयज्ञ. म्हणजे दोन बोटाच्या दोन बोटाची जी आपली चिमूट असते त्यामध्ये जेवढी साखर मावेल तेवढी मुंग्यांना टाकणे. हा यज्ञ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा उपाय कमीत कमी एक वर्ष जरी केला ना तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. यामुळे पितृदोष भरपूर प्रमाणात कमी होतो. असे झाले आपले पाच यज्ञ. तुम्ही ही सेवा दररोजही केली काय नाही, फक्त पाच मिनटं लागतात तरी चालेल. मग तुम्हाला बरोबर हळूहळू त्याचा प्रभाव दिसेल. चला तर मग इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.